श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण सारेच या जीवनचक्रातील खाचखळग्यांच्या आणि काट्याकुट्यांनी भरलेला मार्ग चालत असतो तेव्हा आपल्याला एका आधाराची गरज असते. आपल्यासाठी श्रद्धा, प्रेरणास्थान आपण शोधत असतो. अशा वेळी आपल्याला आठवतो तो म्हणजे राम. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान असलेले श्रीराम, माता सीता, हनुमान यांचे स्मरण झाले तरी आपल्याला धीर येतो, आधार वाटतो, जगण्याची प्रेरणा, दिशा आपल्याला सापडते. राम सीतेचे जीवनसुद्धा असेच खाच खळग्यांनी भरलेले, सुखदुःखाच्या सोबत घडत गेलेले आपण पाहिले. राम सीतेच्या चरित्र्याचा, त्यांच्या जीवनकथेच्या आदर्शाने समस्त जगताला भारून टाकले आहे. आपल्या जीवनात त्यांचा आदर्श ओतप्रोत भरून राहिलेला आहे. आपल्या नसानसातून तो वाहतो आहे. राम सीतेचे जीवनचरित्र म्हणजे रामायण. वाल्मिकींनी रचलेल्या या महाकाव्याचे वाचन, श्रवण आपण केले तर आपल्या रोजच्या जीवनातील बऱ्याचशा निरुत्तर प्रश्नांची उत्तरे आपल्याला सापडतील. आपल्या रोजच्या जीवनात आपल्या आजूबाजूला रामायण घडतच असते. फरक इतकाच की त्यातली पात्रे वेगळी असतात. पण जर आपण रामायण ऐकले, वाचले तर त्यातल्या प्रत्येक पात्राचे एक वैशिष्ट्य आहे जे आपण लक्षात घेतले आणि तसे आचरणात आणण्याचा प्रयत्न केला तरी आपले आयुष्य सुखी होण्यास मदत होईल. आपल्या मुलाबाळांना गोष्टीरूपाने ऐकवले तर त्यांच्या बालमनावर चांगले संस्कार होतील. आणि आपण सुद्धा खरं तर अशाच रामसीतेच्या, हनुमानाच्या गोष्टी ऐकत लहानाचे मोठे झालोच ना. रामायणातील माता कौसल्या रामावर संस्कार घडविणारी विरक्त, शांत, वात्सल्यमूर्ती म्हणजे माता कौसल्या. रामाला आचरण शिकविणारी. राज्यावर पाणी सोडण्याचा प्रसंग आला तरी जर त्यात स्वधर्म पालन होत असेल तर स्वतःच्या सुखाचा विचार न करता निरभिलाषी होऊन ते काम करायचे.
राज्य सोडून पित्याच्या वचनासाठी वनवास पत्करणारा राम घडविणारी ती कौसल्या, रामाचा निर्धार, एकपत्नी व्रत, एकवचनी राम, स्त्रियांविषयी सन्मान करणारा राम, दुसऱ्यांचा आदर करणारा राम, शत्रूंचा संहार करणारा राम असे कितीतरी गुण संस्कारांनी रामाला घडवणारी रामाची आई कौसल्या माता. आई हा आपला पहिला गुरु असतो असे म्हणतात. लक्ष्मण जेव्हा रामाबरोबर वनवासात जायला निघाला तेव्हा रामाची सावली बनवून नेहमी त्याच्यासोबत राहा, त्याची सेवा कर, त्याला दुःख होईल असे काही वागू नको असे शिकविणारी निरपेक्ष, निस्वार्थी आणि घडत असणाऱ्या गोष्टींचा दुःख न करता स्वीकार करणारी माता सुमित्रा. यज्ञयाग करणारा धर्मनिष्ठ, मनोनिग्रही, महर्षितुल्य, जितेंद्रिय, महापराक्रमी, ज्याचा बाण शब्दभेदी होता असा अतिरथी म्हणजे दहा हजार महारथींशी एकटा लढू शकेल इतका पराक्रमी राजा दशरथ, रामाचा पिता. भरताची त्याग करण्याची वृत्ती, धैर्य आणि धर्मपरता आपल्याला माहीतच आहे. कारण एवढे मोठे आयते मिळालेले राज्य त्याग करणे ही तशी बघितलं तर सोपी गोष्ट नाही. अयोध्येचे राज्य त्याने रामाची ठेव म्हणून सांभाळले. स्वतः मात्र तापसवेश धारण करून अयोध्येतच राहिला. केवढी मोठी निस्वार्थ आणि ही त्यागी वृत्ती आहे. भरताला युद्धासाठी जावे लागू नये म्हणून आपण स्वतः जाऊन घनघोर युद्ध करून लवणासुरासारख्या पराक्रमी राक्षसाचा वध करून अतुलनीय साहस गाजविणारा महापराक्रमी शत्रुघ्न. भरत शत्रुघ्नाचे हे बंधुप्रेम किती थोर आहे. सर्वात लहान असला तरी समजूतदार होता तो शत्रुघ्न. आपला मोठा भाऊ राम याची आज्ञा न मोडणारा, रामाची सावली बनून राहणारा, व्रतस्थ, एकदा केलेला निश्चय न मोडणारा, मितभाषी, पवित्र आचरण करणारा, रामाच्या प्रत्येक कामासाठी सदैव दक्ष असणारा लक्ष्मण. लक्ष्मणाच्या सेवाभाववृत्तीला तोड नाहीच. पण रामभक्त हनुमानाची श्रद्धा, भक्ती, सेवा, समर्पण हे निराळेच. महापराक्रमी आणि कोणताही स्वार्थ न ठेवता दुसऱ्याच्या उपयोगी पडणे, सेवा करणे या गुणांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हनुमान. स्वामीनिष्ठ, श्रद्धाळू आणि राममय झालेल्या वीर महाबली हनुमानाबद्दल आपण काय बोलणार? कैकय राजाची पुत्री कैकई युद्धनीती जाणणारी रणरागिणी होती. युद्धातील डावपेच तिला माहीत होते. ती पराक्रम गाजवणारी योद्धा होती. सुंदर, अभिमानी कैकई भरतापेक्षा कणभर जास्त प्रेम रामावर करायची, पण द्वेष आणि ईर्ष्या या भावनेने प्रेरित होऊन ती रामालाच वनवासाला पाठवायला तयार झाली. अत्यंत पराक्रमी, प्रचंड बुद्धिमत्ता असलेला रावण, ज्याचा वध करण्यासाठी प्रत्यक्ष श्री भगवान विष्णूंना राम अवतार घ्यावा लागला, त्या रावणाला त्याचा विषय वासना आणि गर्व झाल्यामुळे त्याची बुद्धी भ्रष्ट झाली. तो उन्मत्त झाला. आपल्या पराक्रमाचा गर्व झाल्याने निरपराध प्राणीमात्रांचा छळ करून स्त्रियांवर अत्याचार करू लागला. त्याच्या भीतीने सगळे त्रस्त झाले. त्याच्या या पापामुळे शेवटी त्याचा अंत झाला. रामाचे चरित्र विपत्तींनी घेरलेले होते आणि त्याची पत्नी म्हणून सीतेच्या वाट्यालाही ते आले होते. असे जरी असले तरीही ह्या सगळ्या आपत्तींचा भार सीतेवर जास्त होता. रावणाने पळवून नेल्यानंतर आपल्या शिलाचे रक्षण करण्याचे खूप कठीण काम सीतेला करायचे होते. रावण तिचा फार छळ करत असे, तिच्यावर दबाव आणत असे. असे असूनही सीता डगमगली नाही, घाबरली नाही. ती धैर्यवान होती. ती स्थिर राहिली. तिच्यामध्ये आत्मविश्वास होता आणि आपला पती राम याच्यावर पूर्ण विश्वास होता. रावणाच्या अशोक वाटिकेत सीता दहा महिने राहिली, ती त्याच धैर्याने आणि आत्मविश्वासाने. नाना प्रकारे भुरळ घालणाऱ्या रावणाला उद्देशून सीता म्हणते, सूर्याच्या प्रभेला वेगळे करून त्याला स्पर्श करणे जसे शक्य नाही, तसे रामापासून दूर करून मला तुझा स्पर्श होणे शक्य नाही. रावणाला हे सुनावणारी सीता किती सहनशील आणि धीराची होती हे कळते. दुःख कष्ट सहन करून सहिष्णुतेने आपली शक्ती सीतेप्रमाणे सबला होऊन दाखवा, अबला नाही. सीतेप्रमाणे विशुद्ध, पतिपरायण, सहनशील आणि आत्मविश्वासू बनण्याची भारतातील प्रत्येक आई आपल्या मुलींना शिकवत असते.
राम-सीतेचे चरित्र आदर्श आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. रामाच्या चरित्राचे रहस्य त्याच्या गुणांच्या समूहात आहे. राम या नावाला महत्त्व त्याच्या वागण्या बोलण्याच्या कृतीतून आलेले आहे. धैर्य, कर्तव्यनिष्ठा, स्थितप्रज्ञता, धोरणी, त्यागी, लाघवी, प्रेमळ, ममताळू, दयाळू, कनवाळू, निस्वार्थी, कर्तव्यपरायण, धाडसी, एकबाणी, एकवचनी, एकपत्नी, काय काय आणि किती सांगावे रामाबद्दल. डोळे मिटा आणि फक्त एकदा राम असे म्हणा. बघा आपल्या मनाला किती शांत वाटते. वाल्मिकी रामायणात अशी एक गोष्ट आहे की एकदा महर्षी, मुनी, ब्रह्मर्षी अशा थोर थोर महान ऋषींची सभा भरली आणि त्यांनी मुनिश्रेष्ठ सूत यांना विचारले, आता कलियुग येणार तेव्हा वेदोक्त मार्ग संपून लोक पापाचरण करण्यास प्रवृत्त होतील. कलीच्या प्रभावाने लोक धर्माचरण सोडून दुराचारी होतील. संसार बंधनात अडकलेले दुःखी कष्टी लोक, अधर्मी, कामवासनेने पिडलेले, धर्म ईश्वर यांना न जुमानणारे, लोभी, स्वार्थी, क्रोधी, मोह बाळगणारे, शरीर सौंदर्यात आणि सुखात रममाण होणारे, असे नाना प्रकारे त्रस्त होऊन चिंतेत बुडालेले लोक जितके वाईट ह्या कलियुगात घडणार आहे, जनमानसात असंतोष माजणार आहे. लोक पैसा पैसा करत फिरणार आहेत, पण लक्ष्मीला किंमत नसणार, असे अघटित या कलियुगात घडणार आहे. तर मग असे काय आहे जे ह्या सगळ्यांपासून मानव जीवनाची सुटका करेल? तेव्हा सूत म्हणाले, रामायण नावाचे महाकाव्य आहे, ज्यात भगवान श्री रामचंद्रांच्या लीलाकथांचे वर्णन आहे. ह्या रामायण काव्याच्या श्रवणाने मानवाच्या महापापांचा नाश होईल, दुष्ट ग्रहांची बाधा होणार नाही. याच्या श्रवणाने भोग मोक्ष प्राप्त होतो, सर्व कल्याणकारी सिद्धी प्राप्त होतात. हा ग्रंथ म्हणजे धर्म, अर्थ, काम व मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती करून देणारा आहे. याचे श्रवण केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होईल, याचे त्याचे आयुष्य सुखकर होईल. ज्या मनुष्याचा पूर्वजन्मीची पापे नष्ट होण्याची वेळ आली आहे त्यालाच रामायण श्रवण करावे असे वाटते.
ज्याचे पापबंधन अजून संपले नाही त्याला रामायण ऐकावे असे वाटत नाही. तो मनुष्य दुसऱ्या कुठल्या तरी हलक्या गोष्टीत रमून जातो. म्हणून श्रोते हो, सर्वांनी रामायण नावाच्या परमपुण्यदायक महाकाव्याचे श्रवण पठण करावे, जे ऐकून सर्वांचे जरा, जन्म आणि मृत्यूचे भय नाहीसे होईल आणि श्रवण करणारा प्रत्येक मनुष्य प्राणी सर्व पापदोषांपासून मुक्त होऊन अच्युत स्वरूप म्हणजे राममय होऊन जाईल. हे होते रामायण वाचण्याचे आणि ऐकण्याचे फायदे. माझ्या सिया महाबळ या यूट्यूब चॅनलवर दररोज सकाळी साडेसहा वाजता रामायणातील एक एक सर्ग वाचलेला व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित होतो. आशा करते की तुम्ही सर्वांनी न चुकता रोज हे श्री वाल्मिकी रामायण श्रद्धा भक्तिपूर्वक आनंदाने ऐकावे आणि त्याचा फायदा करून घ्यावा, कारण ही रामायणाची पुस्तकं फार दुर्मिळ झालेली आहेत. रामायणाचा हा मराठी अनुवाद तुमच्यासारखाच इतरही आणि चार जास्त लोकांपर्यंत पोचावा म्हणून माझ्या सिया महाबळ या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. मंडळी, माझे मोडके तोडके चार शब्द ऐकल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. जय जय श्रीराम.